नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट. रानात रामफळ खात होती, रामाचे गुणगान गात होती. रानात रामफळ खात होती, रामाचे गुणगान गात होती. सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट. लंकेचा रावण भिकारी, त्याने केली सीतेची चोरी. लंकेचा रावण भिकारी, त्याने केली सीतेची चोरी. सीताला हनुमंताची साथ, सीताला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट. सेतू बांधला गोट्याने, मोती टाकला सीतेने. सेतू बांधला गोट्याने, मोती टाकला सीतेने. सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट. अयोध्या नगरी दुमदुमली, रामाने सीता शोधली. अयोध्या नगरी दुमदुमली, रामाने सीता शोधली. सीतेला हनुमंताची साथ, रामाला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट.